नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि Gokul I V F centre Kolhapur यांचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते. मागच्या आठवड्यापर्यंत आपण संपूर्ण शरीराची माहिती घेतली, त्याचबरोबर तंत्रज्ञान किती प्रगत झालेलं आहे याबद्दलची तुम्ही आम्हाला माहिती सांगितली. Kolhapur मध्ये लेप्रोस्कोपी तुम्ही कशी आणली आणि त्यानंतर कशा पद्धतीनं इथं ते सगळं डेव्हलप होत गेलं त्याबद्दलचे तुमचे सगळे अनुभव तुम्ही आमच्याबरोबर शेअर केलेले होते. पण आता मात्र आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहोत आजपासून. याचं कारण म्हणजे की प्रत्येक घरामध्ये जेव्हा लग्न होतं तेव्हा अपेक्षा अशी असते की लवकरच घरामध्ये कुणीतरी रांगतं बाळ यावं आणि घराचं अगदी तुमच्या हॉस्पिटलच्या नावाप्रमाणे गोकुळ व्हावं. तर हे गोकुळ होण्यासाठी बरेचदा असं असतं की जे होणारे पालक आहेत आणि जे घरातले ज्येष्ठ पालक आहेत तर यांच्यामध्ये बरेचदा क्लॅशेस वगैरे पण होत असतात. पण त्याच वेळेला असंही वाटत असतं की या सगळ्यामध्ये कधी कधी डॉक्टरांचा सल्ला हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा ठरतो. तर डॉक्टर, आज याच विषयाला सुरुवात करत असताना प्रेग्नन्सी हवी आहे, काही जणांना लग्नानंतर लगेचच हवी असते तर काही जण टाळत असतात. टाळण्याचे काय तोटे होतात आणि लगेच जर का प्रेग्नन्सी स्वीकारली, अर्ली प्रेग्नन्सी ज्याला आपण म्हणूया, तर त्याचेही काय तोटे होतात, इथून आपण खरं तर विषयाला सुरुवात करूया.
नाही, आता तुम्ही विषय काढला आहे तर मी तुम्हाला सांगतो की हा म्हणजे टाळणे हे म्हणजे ज्यांचं वय जास्ती झालेलं आहे, की समजा लेट मॅरेजेस आहेत, म्हणजे वयाच्या तेहतीसाव्या वर्षी, पस्तीसाव्या वर्षी, कारण आता हल्ली करिअरमुळे खूप लोकांचे मॅरेजेस लेट व्हायला लागले आहेत.
हं. बरोबर.
तर किंवा पूर्वी जे काय आजार आहेत, समजा एंडोमेट्रियोसिस आहे, म्हणून तर पूर्वी जे हे काय म्हणतात बा बाकीचं डायबिटीस आहे, हायपर टेन्शन आहे, हे असे जे आजार आहेत आणि लेट मॅरेजेस झालेले आहेत त्यांनी टाळायला नाही पाहिजे.
हं, हं.
कारण काय माहिती आहे का की आता तुमचा ओव्हेरियन रिझर्व म्हणजे स्त्रीबीज निर्मितीची क्षमता जी आहे ही पस्तीसाव्या वर्षानंतर थोडीशी क्षीण व्हायला सुरू झालेली असते. ॲट the same time जे काही जनुकीय म्हणा किंवा क्रोमोझोमल ॲनॉमलीज जे आहेत याचं प्रमाण हे सुद्धा पस्तीसाव्या वर्षानंतर जास्ती व्हायला सुरू होतं आहे.
हं. ओ.
त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ॲबॉर्शन्स म्हणजे ब्लायटेड ओवम म्हणा किंवा म्हणजे गर्भ तयार होतो खरं त्याच्यामध्ये अंकुर तयार होत नाही, त्याला ब्लायटेड ओवम असं म्हणतो आम्ही.
हं, हं.
पण गर्भ तयार होतो, त्याला हृदयाची स्पंदनं येतात आणि कालांतराने ही स्पंदनं म्हणजे बंद होतात, तर याला आम्ही मिस्ड ॲबॉर्शन म्हणतो.
ओ.
तर या टाईपचे जे काही म्हणजे प्रेग्नन्सी आहेत, म्हणजे ते प्रेग्नन्सी लॉस मला वाटतं एकदा आपण शंभर स्त्रिया प्रेग्नंट झाल्यानंतर त्यांचं गर्भाशयापर्यंत पोचेपर्यंत जवळजवळ साठ टक्के गर्भ खराब झालेले असतात.
हं, हं, हं. अगदी अगदी
गर्भाशयातून म्हणजे पोचल्या रुजल्यानंतर तीस टक्के गर्भ हे म्हणजे पूर्णत्वास जातात आणि दहा टक्के ॲबॉर्शन्स होतात. याच्यावर आपण म्हणजे ॲक्च्युली प्रेग्नन्सीमधल्या पंचवीस टक्के तर ॲबॉर्शन जवळजवळ होतातच, कारण त्याच्यामध्ये जर्मप्लाझम डिफेक्ट होण्याची शक्यता.
अगदी चर्चा केलेली आहे.
आणि हे प्रमाण जे आहे हे लेट ज्यांचे मॅरेज आहेत पस्तीस त्यांचं त्यांच्यामध्ये जास्ती असं.
हं, हं.
आणि परत नंतर त्याच्यामध्ये वंध्यत्वाची कारणं शोधणे, नंतर या सगळ्या गोष्टी डिफिकल्ट व्हायला लागतात. म्हणून ज्या ह्या सगळ्या समस्या ज्यांना आहेत, डायबिटिक आहे, हायपरटेन्शन आहे, लेट मॅरेजेस झाले आहेत, त्यांनी त्वरित म्हणजे गर्भधारणेसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हं.
किंवा एंडोमेट्रियसचा पूर्वी आजार झालेला आहे, ऑपरेशन झालेले आहेत, त्यांनी त्वरित म्हणजे गर्भधारणा होणं म्हणजे संयुक्तिक आहे.
हं.
पण आता यंग एज आहे की समजा आता एकवीस वर्षाचा मुलगा आहे, अठरा वर्षाची मुलगी आहे, म्हणजे दोघंही सज्ञान झालेले आहेत आणि लग्न झालेले आहेत. तर अशा वेळेस काय असतं की म्हणजे बऱ्याच वेळेस घरच्यांचा म्हणणं असतं आहे, अगं ती पमी शेजारची बघ आता तिचं लग्न चार महिन्यापूर्वी झालं, आता तिला दिवस गेलेत, तुझं कधी करतीस? पण त्या या अशा यंग मुलांनी, कारण आपण मला वाटतं एकदा म्हणजे याच्यावर सांगितलं आहे की वीस ते तीस वर्ष जे आहे स्त्रीच्या आयुष्यातली, ही जे म्हणजे प्रजनन करण्यासाठी किंवा गर्भधारणेसाठी योग्य आहेत आणि त्याच्यामध्ये सेफ प्रेग्नन्सी होण्याची शक्यता दाट असते.
योग्य असतात.
तर अशा स्त्रियांना एक काय दोन म्हणजे समजा त्या कपलनी जर काय ठरवलं की आम्हाला प्लॅनिंग करायचं आहे एक दोन वर्ष, तर त्यांनी प्लॅनिंग करायला काहीच हरकत नाही. पण प्लॅनिंग करताना बऱ्याच वेळेस आम्ही प्लॅनिंग केलं आणि प्रेग्नन्सी झाली, डॉक्टर आमचं ॲबॉर्शन करा, असं होऊ नये.
हं.
त्यासाठी आता आपण पहिला हा सब्जेक्ट काढूया.
पण अशाही केसेस येतात तुमच्याकडे?
हो, येतात की अशा केसेस येतात. म्हणून मी सांगतो की त्यांना माझं असं म्हणणं आहे की ज्यांना गर्भधारणा करायची आहे त्यांनीसुद्धा आणि ज्यांना गर्भधारणा लांबवायची आहे त्यांनीसुद्धा डॉक्टरी सल्ला घेणं गरजेचं आहे.
हं.
कारण आता पूर्वी कसं की म्हणजे काही गोळ्याच फक्त अवेलेबल होत्या की गर्भनिरोधक, म्हणजे समजा गर्भनिरोधक आता आपलं किती अवेलेबल आहे सध्या, आपला मेनू मोठा आहे, गर्भनिरोधक गोळ्या आहेत, कंडोम आहे, मग नंतर कॉपर्टी आहे, मग नंतर तुम्हाला हे काय म्हणतात त्याला म्हणजे स्पर्मिसाईड टॅबलेट्स आहेत.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
तर युज्युअली ज्या स्त्रीने गर्भधारणा आत्तापर्यंत झालेली नाही आहे आणि those who have not proved their fertility, म्हणजे कधीच त्यांचा म्हणजे गरोदर झालेलं नाही, अशा स्त्रियांसाठी म्हणजे आम्ही कॉपर्टी किंवा टॅबलेट्स जे आहेत ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह या सजेस्ट करत नाही, नाही करत.
सजेस्ट नाही नाही करत. हं.
तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते हे काय म्हणतात त्याला, एक आपलं सेवन्टी टू पिल ह्यासुद्धा रिकमेंड करत नाही.
हं, हं, हं. हं.
The best thing for them is आता नवीन लग्न झालेलं आहे, समागमाचा सुद्धा थोडासा म्हणजे तक्रारी असतात, कधी लुब्रिकेशन व्यवस्थित होत नाही, तर अशा वेळेसाठी स्पर्मिसाईड टॅबलेट्स मिळतात.
हं.
टुडे नावाची टॅबलेट मिळते, which they have to insert, म्हणजे बाळाच्या वाटेला ते एक अर्धा तास समागमापूर्वी इन्सर्ट करायची आणि कंडोम.
हं.
कारण तुम्ही म्हणाल असं की मग नुसती स्पर्मिसाईड का नको, नुसता कंडोम का नको?
बरोबर.
नुसती स्पर्मिसाईड वापरली तर there is four percent हे chances of म्हणजे failure Failure Pregnancy म्हणजे ते फेल्युअर म्हणजे ते कॉन्ट्रासेप्शन फेल्युअर म्हणजे प्रेग्नन्सी.
Chances to हं, pregnancy failure. okay. बरोबर. हं.
आणि कंडोमची सुद्धा विविध कारणांमुळं जेव्हा आपण कॉन्ट्रासेप्टिव्हवरती येऊ तेव्हा ते काय कारण आहे ते मी तुम्हाला सांगणार, पण तुम्हाला विविध कारणांमुळं त्याचेसुद्धा फेल्युअर म्हणजे चार टक्के असतं.
हं. हं. अच्छा.
तर पण हे दोन्ही तुम्ही जर कंबाईन केला तर it is equal to copper T or म्हणजे इवन ट्युबॅक्टॉमी किंवा इवन याच्यासाठी म्हणजे आपलं ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह रेग्युलर घेणाऱ्या त्याचं जे फेल्युअरचं प्रमाण आहे तिथपर्यंत ते कमी करता येतं.
हं, हं.
त्याचा बेनिफिट एक आहे की that today tablet itself म्हणजे ते लुब्रिकंट टॅबलेट होते, आत गेल्यानंतर विरघळते, त्यामुळे थोडंसं लुब्रिकेशन होतं आणि हे कंडोम आणि हे दोन्ही जर यूज केला तर समागमांनासुद्धा त्यांना त्रास होत नाही.
हं.
नवदाम्पत्यांना खरोखर हे safe at the same time useful असं म्हणजे panhala लांब लांबवायचं किंवा आपली गर्भधारणा पुढं ढकलण्यासाठीचं हे साधने आहेत आणि ते त्यांनी वापरून आपला त्यांना समजा एक वर्ष पुढं ढकलायचं, दोन वर्ष पुढं ढकलायचं.
एक हं. साधन आहे असं आपण म्हणूया.
ते आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये सुद्धा की they can use safe period method. आपण एकदा ओव्ह्युलेशन कधी होतं तर प्रत्येक स्त्रीनं आपलं ओ आपल्या पाळीप्रमाणे म्हणजे कसं आहे की
हं. हां, हां. ओव्ह्युलेशन पिरियड जो आहे तो काउंट केला पाहिजे आणि त्या
हां म्हणजे एम सीची तारीख जी येते त्याच्या पूर्वलक्षी चौदा दिवस तिचं ओव्ह्युलेशन होतं, त्यामध्ये सात दिवस अलीकडे सात दिवस इकडे त्यांनी हे सगळं कॉन्ट्रासेप्शन वापरायचं.
हं, हं. बरोबर.
पाळी झाल्यानंतरचे म्हणजे उरलेले त्यांच्या पाळीनुसार जे उरलेले हे आहेत काय म्हणजे उरलेला कालावधी आहे याच्यामध्ये कॉन्ट्रासेप्टिव्ह नाही वापरलं तरी काय म्हणजे प्रेग्नन्सीचे चान्सेस कमीच असतात, कारण गर्भधारणा होण्याचा जो काय पिरियड आहे याच्यामध्ये त्यांनी हे कॉन्ट्रासेप्शन म्हणजे स्पर्मिसाईड टॅबलेट आणि कंडोम याचा वापर केला तर अगदी व्यवस्थित तीन वर्ष चार वर्ष ते काय ढकलू शकतात. ॲट the same time त्याचे गर्भधारणेसाठी होणारे दुष्परिणाम जे आहेत, कारण कॉपर्टीमध्ये काही वेळेस जर काही इन्फेक्शन झालं तर गर्भनलिका बंद पडू शकतात.
हं, हं. बरोबर.
टॅबलेट्स जेव्हा तुम्ही खाता तर काही काही वेळेस ह्याच्या म्हणजे हॉर्मोन्समुळंसुद्धा तुमच्या स्त्रीबीज निर्मितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून ह्या दोन गोष्टी अवॉइड करायच्या आणि हे वापरून तुम्हाला जेव्हा हवं आहे तेव्हा तुम्हाला गर्भधारणा करता येण्यासारखी आहे.
नक्की. अ, याच्यामध्ये अजून एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की अ, बरेचदा असं होतं की ठीक आहे, काही दिवसानंतर अ, त्या कपलनं ठरवलं की आपल्याला प्रेग्नन्सी हवी आहे, ती सक्सेसफुल पण झाली. पण काही वेळेला त्यांच्या मनात एक अशी सातत्यानं शंका असते की पुढचं बाळ किंवा पुढचं अपत्य अजून होत नाही आहे, याचं कारण म्हणजे आम्ही जे मागच्या वेळेला औषधं घेतलेली होती त्याचा काही परिणाम आहे का काय?
नाही, तो परिणाम होऊ नये यासाठी सांगतो मी तुम्हाला की कारण ह्या हॉर्मोन्सच्या गोळ्या आहेत ना, तो शक्यतो टाळल्या पाहिजेत.
<laughs> हं, हं, हं.
म्हणून तर मी सांगेन तुम्हाला की ह्या they are very safe. म्हणजे जो स्पर्मिसाईड टॅबलेट आहे किंवा जेल आहे आणि कंडोम याचे साईड इफेक्ट जवळजवळ नगण्य आहेत, म्हणजे नाहीच आहेत. उलट हे सुद्धा काय म्हणताला इन्फेक्शनसुद्धा तुम्ही अवॉइड करू शकता ते कंडोम यूज केल्यानंतर.
बरोबर. हं, हं.
आणि स्पर्मिसाईडचे हे काही म्हणजे गर्भनलिकेवर किंवा गर्भाशयावर विपरीत परिणाम होत नाहीत, त्यामुळं that is the safe that they can follow. आता पण ते ते समजा जर काय आपण एक मूल झालेलं आहे आणि ते panhala लांबवायचं तर ते वेगळं आहे, ते आपण तो सब्जेक्ट कॉन्ट्रासेप्शनवरती नक्की घेऊया. आता दुसरं जे आहे की नाव they have decided, आता आम्हाला म्हणजे की समजा ते लेट मॅरेज झाले म्हणून त्यांनी लगेच प्रेग्नन्सी करायची आहे, किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी सफिशियंट वेळ दिलेला आहे आणि त्या वेळ दिल्यानंतर आत्ता they want to plan the pregnancy, that is called as pre pregnancy counselling.
हं.
म्हणजे तुम्ही पूर्वतयारी गर्भधारणेची करण्यापूर्वी कोणत्या कोणत्या गोष्टी बघणं गरजेचं आहे किंवा कोणत्या तपासण्या करणं गरजेचं आहे याच्यावर आता आपण बोलूया.
हं.
तर शक्यतो म्हणजे प्री प्रेग्नन्सीमध्ये की आता हल्ली डायबिटीसचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, मग तुम्ही डायबिटिक आहात का, म्हणजे ह्या पहिल्यांदा म्हणजे डॉक्टरांच्याकडे जाऊन तुम्ही काउन्सिलिंग करून घ्यायला लागतं आणि काउन्सिलिंगमधल्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टप्प्याटप्प्यानं म्हणजे समजून घ्यायला लागतात की डायबिटीसमध्ये काही डायबिटिक्स अँटी डायबिटिक आहेत त्यांचा गर्भावर विपरीत परिणाम होऊ शकतो, त्यांचे ॲनॉमलीज होऊ शकतात, हार्टचे डिफेक्ट होऊ शकतात.
बरोबर. हं.
त्यामुळं कोणते सेफ ड्रग्स आहेत आणि कोणते सेफ ड्रग्स नाही आहेत असं बघून त्यांची प्रेग्नन्सी प्लॅन करायला लागते. त्याचबरोबर ब्लड प्रेशर, हायपरटेन्शनसुद्धा हल्ली वाढलेलं आहे.
बरोबर.
त्याचबरोबर हायपरटेन्शनसुद्धा ज्या गोळ्या प्रेग्नन्सीसाठी म्हणजे घातक नाही आहेत अशाच गोळ्या आता म्हणजे प्रेग्नन्सी होण्यापूर्वी किंवा झाल्यानंतर लगेच सुरू करायला लागतात. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे ॲनिमियाचं प्रमाण भरपूर आहे.
हं, हं.
ॲनिमिया असल्यामुळे ॲनिमिया असलेल्या स्त्रीने प्रेग्नन्सीला सामोरं जाणं, कारण गर्भधारणा ही सुद्धा एक मोठी जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा जरी आता म म्हणजे लग्न झालं आणि त्यानंतर लग्न केल्यानंतर हा त्यांचा म्हणजे साईड इफेक्ट झाला म्हणून प्रेग्नन्सी झाली, असं अचानक आपली प्रेग्नन्सी आपल्यावर लादून घेण्यापेक्षा आपली शारीरिक क्षमता जी आहे ही पूर्ण व्यवस्थित करून मगच प्रेग्नन्सीला सामोरं जाणं कधीही बरं आहे.
सामोरं जायला पाहिजे.
म्हणून त्यामध्ये ॲनिमियाची तपासणी करणे गरजेचं आहे.
हं, हं.
काही लोकांना अस्थमा असतो, तर अस्थम्याचे अस्थमा कंट्रोल व्यवस्थित पाहिजे.
हो, हो. हं, हं.
आणि सगळ्यात गंमत म्हणजे अशी आहे की अस्थमा हा प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे बऱ्यापैकी क कमी येतो, कारण स्टिरॉइड्स शरीरामध्ये म्हणजे फिरत असतात किंवा इवन बाकी ल्युपस वगैरे ज्या काही वेगवेगळ्या कनेक्टिव्ह डिसी डि डिसऑर्डर्स आहेत यासुद्धा प्रेग्नन्सीमध्ये सेल्फ जनरेटेड स्टेरॉइड हे त्याच्यामध्ये तयार होत असल्यामुळं ते सुद्धा म्हणजे ते बेनिफिशियलच असतं, पण फक्त आपण पहिल्यांदा कंट्रोल करणं गरजेचं आहे.
हां. हं. नक्कीच.
काही इपिलेप्सीच्या दोनच आहेत आता फक्त.
हां. हां.
इपिलेप्सी म्हणजे आपले फेफरं जो आजार असतो त्यातल्यासुद्धा फिट येणं, तर त्यातल्या काही ड्रग्स जे आहेत हे गर्भावरती विपरीत परिणाम करतात.
हो, फीट येणं ज्याला आपण म्हणतो.
त्यामुळं त्या ते सुद्धा ड्रग्स आपले त्याचे सेफ कुठले ड्रग्स आहेत हे शोधून त्याप्रमाणे डॉक्टरांच्या सल्ल्यानं घ्यायला लागतात.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता थायरॉईड, ज्यांचं हायपोथायरॉईड आहे त्यांनी you thyroid म्हणजे आपल्या थायरॉईडच्या टॅब्लेट्स घेऊन, आणि ज्यांचं म्हणजे हायपर थायरॉईड आहे त्यांना निओमर्कॅझॉलच्या गोळ्या मिळतात, त्या गोळ्या देऊन डॉक्टरी सल्ल्याप्रमाणे आपण you thyroid म्हणजे थायरॉईड बॅलन्स झालेलं आहे हे बघून मगच आपल्या प्रेग्नन्सीला सामोरं जाणं गरजेचं आहे.
नक्कीच. बघा, प्रेग्नन्सीला सामोरं जाण्यापूर्वी इतक्या सगळ्या टेस्ट कराव्या लागतात हे तर आत्ता डॉक्टरनी सांगितलंच आहे. अजून काय काय याच्यामध्ये काळजी घेणं जास्त गरजेचं आहे, ऐकूया या ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आरोग्य मंत्रमध्ये. डॉक्टर, तुम्ही आत्तापर्यंत सांगितलं की ज्यांना फीट येतात किंवा ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे, ज्यांना बी पीचा त्रास आहे किंवा ज्यांना डायबिटीस आहे किंवा ज्यांना अस्थमा आहे, तर अशा ज्या व्यक्ती किंवा ज्या महिला आहेत की ज्यांनी प्रेग्नन्सीला आता सामोरं जायचं आहे, तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. पण याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी, म्हणजे हे फक्त स्त्रीच्या बाबतीत आहे, तसंच होणाऱ्या बाळाच्या बाबांच्या बाबतीत सुद्धा काही काळजी घ्यावी लागते का?
नाही, त्या बाबांच्या बाबतीत फारशी काय काळजी घ्यायला लागत नाही हो, खरं तुम्हाला सांगतोय.
<laughs>
कारण काय माहिती आहे का, की संपूर्ण बर्डन जे आहे ते स्त्रीवर आहे.
ते स्त्रीवर असतं. हं.
त्याचं फक्त म्हणजे स्त्री बीज बीजामध्ये एकदा शुक्राणू गेला आणि तो तर तेवढंच काम, ते ते तेवढं काम झालं की आता बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते मी बोलणारच आहे तुम्हाला, आर्थिक जबाबदारी, इन्शुरन्स, ह्या सगळ्या गोष्टी त्या म्हणजे होणाऱ्या पित्याने बघायलाच पाहिजे.
शुक्राणू सोडणं एवढंच काम आहे. <laughs>
कारण यू आर प्लॅनिंग प्रेग्नन्सी, आज ही तुमची ही मोठी जबाबदारी आहे की कारण दोघे फिरता ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे आहे. म्हणजे हा बाकीचा म्हणजे मेडिकल सोडून बाकीचा आहे तो आपण थोडा वेळाने घेऊया, पण मेडिकल जे आहे की समजा आता ऑलरेडी एक प्रेग्नन्सी आहे आणि ते they are lost first pregnancy, तर अशामध्ये पूर्वीच्या बाळामध्ये काही डिफेक्ट्स होते का, बर्थ डिफेक्ट्स होते का, ते प्रेग्नन्सी का लॉस आली.
हं. हं. ओ. हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे ते त्या काय माहिती आहे का की ते तुम्हाला जर माहिती असेल तर को कोणत्या टेस्ट प्रेग्नन्सी दरम्यान आपल्याला करायला हव्या आहेत याचं प्लॅनिंग करायला लागतं.
हे पण शोधून घ्यावं लागतं. हं. पण बऱ्याच महिलांच्यामध्ये असंही दिसतं की अ, अबॉर्शनची जी वारंवारिता आहे तर ती जास्त असते. म्हणजे असं तीन चार वेळेला यापूर्वी झालेलं असतं की तिसऱ्या चौथा महिना लागतो आणि अबॉर्शन होतं. नॅचरल अबॉर्शन म्हणजे.
वारंवारचे गर्भपात याच्यावर आपण सेपरेट घेणार आहे.
हां.
आपण latest रिस्ट्रिक्ट नाव म्हणजे प्री प्रेग्नन्सी, तर त्याच्यामध्ये जेव्हा त्या वारंवारच्या गर्भपातामध्ये काय करायचं याच्यावर मी बोलणारच आहे.
येस. हं. हं.
त्यानंतर म्हणजे प्रिव्हियस प्रेग्नन्सी आउटकम कसा झाला, म्हणजे तो काही वेळेस काय असतं की ब बाळ पोटामध्येच हे होतं, काय म्हणतात त्याला, म्हणजे निर्जीव होतं किंवा थोडक्यात म्हणजे मृत्यूमुखी होतं.
मृत्यू पावतं.
आणि काही वेळेस म्हणजे जन्मल्यानंतर सुद्धा किंवा जन्माच्या म्हणजे ब बाळंतपणाच्या दरम्यानसुद्धा त्याला ॲस्फिक्सिया म्हणजे ऑक्सिजन कमी पडून सुद्धा ते त्याला जीव जाऊ शकतो किंवा जन्मल्यानंतर कालांतरानं हे होतं.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कोणत्या कारणामुळे झालेल्या आहेत हे पहिल्यांदा शोधून त्याचं कारण जे आहे हे आपण दूर करा, मगच पुढे जायला लागतं. गेल्या प्रेग्नन्सीमध्ये त्याला जेस्टेशनल डायबिटीज झाला होता का हे परत बघायला लागतं.
हं.
त्याचबरोबर त्या प्रेग्नन्सीमध्ये प्री इक्लाम्शिया म्हणजे प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन आणि काही काही स्त्रियांच्याकडे जर दुर् म्हणजे पाय सुजतात, ब्लड प्रेशर वाढतं, युरिनमध्ये अल्ब्युमिन येतं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या झालेल्या होत्या का.
हं.
आणि त्याचबरोबर काही स्त्रियांना त्याच्या पुढे जाऊन म्हणजे झटके आलेले असतात, त्याला इक्लाम्शिया असं म्हणतो आम्ही, तर हा होता का.
हं, हं.
तर त्याच्यासुद्धा तुम्हाला सुरुवातीपासून प्रेग्नन्सीच्या पूर्वीपेक्षा प्रेग्नंट झाल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे उपचार करायला लागतात. आणि काही काही गोष्टी म्हणजे ॲस्पिरिनची टॅबलेट जी आहे अशा स्त्रियांना हे प्रेग्नन्सीपूर्वी दोन ते तीन महिने द्यायला लागते. किंवा समजा एखाद्या स्त्रीचं पहिले मिस्ड ॲबॉर्शन किंवा ब्लायटेड ओव्हम झाला असेल किंवा न्यूरल ट्यूब डिफेक्ट म्हणजे काही वेळांना म्हणजे कवटी नसते, पाठीला जखम असते, तर अशा स्त्रियांनासुद्धा पहिल्यांदा दोन महिने फोलिक ॲसिड, कारण हे फोलिक ॲसिडच्या डेफिशियन्सीमुळे झालेले असतात, तर त्या फोलिक ॲसिडची जी काय ट्रीटमेंट आहे पहिले दोन महिने दिल्यानंतरच मग त्यांना प्रेग्नन्सी करायला आपण म्हणजे ट्राय करायला काय हरकत नाही म्हणून आपण सांगतो.
कमतरतेमुळे होतं. हो. हं.
त्याचबरोबर त्यांचं जर काय म्हणजे बाळंतपणादरम्यान म्हणजे काही काही हे मुलं आत गुदमरतात, तर त्यांच्या बाळाची वाट कशी आहे, हे सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या पूर्वीच्या प्रेग्नन्सीचे सर्व रेकॉर्ड्स तुम्हाला बघून त्याच्यानंतर मग पुढचं काउन्सिलिंग करायला लागतं.
हो. मग त्यांना काउन्सिल करा, म्हणजे काउन्सिल हां, काउन्सिलिंग करावं.
की म्हणजे आता म्हणजे कुठल्याही गोष्टीला म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो, युद्धाला जर जायचं असेल तर तुम्ही त्याची आखणी केलीच पाहिजे. म्हणजे हे थोडक्यात आपल्या जीवनातलं छोटंसं युद्ध आहे असं आपण समजून त्याला जर काय त्याचा विचार केला आणि if you R prepared, तुमचा म्हणजे यश हे तुम्हाला हा हा श शंभर टक्के जिंकता येते.
हं, हं. जिंकायचंच आहे हे ठरवायचं. <laughs>
पण म्हणजे अचानक तुमच्या अंगावर जर काही जबाबदारी पडली तर मग फार त्रास होतो. म्हणून प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग हे खरोखर गरजेचं आहे. त्याच वेळेस समजा आता त्यांच्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्रीमध्ये डायबिटीस आहे का, ब्लड प्रेशर आहे का, कोणाला त्या रक्ताच्या नात्यातल्या म म म्हणजे स्त्रीला किंवा त्यांच्या प पुरुषांच्या त्याच्या बायकोला कुठे बर्थ डिफेक्ट्स आहेत का, म्हणजे पहिले व्यंग काय आहेत का, त्याचबरोबर काही अनुवंशिक आजार आहेत म्हणजे थॅलेसेमिया आहे, मग त्याचबरोबर हे डिस्ट्रोपी आहे, मस्क्युलर डिस्ट्रोपी आहे, मग त्याचबरोबर ब्लड डिस्क्रेजी आहेत म्हणजे हिमोफिलिया आहे, असे काही जे म्हणजे अनुवंशिक हे आहेत आजार आहेत, तर जरी त्या कपलमध्ये नसलं तरी त्यांच्या म्हणजे रक्ताच्या नात्यातल्या लोकांना आहे का, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण बघून मग त्याप्रमाणे आपल्याला त्या कुठला डिफेक्ट आहे म्हणजे प्रेग्नन्सी झाल्यानंतर त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करू शकतो की बाबा ह्या टेस्ट आपण करणे गरजेचं आहे.
हं, हं, हं. हो. हं. हं, हं. आजार जे आहेत तर ते नातेसंबंधात कुणाच हां. हं.
काही टेस्ट ज्या असतात त्या पहिल्या तीन महिन्यात करायला लागतात, काही टेस्ट असतात त्या मग नंतर सोळाव्या आठवड्याला करायला लागतात. ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे उहापोह करणं आणि ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा करून मग त्यातून प्लॅनिंग करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आता स्त्रीची शारीरिक क्षमता म्हणजे काही स्त्रिया ओव्हरवेट असतात तर त्यांनी वजन कमी करणं गरजेचं असतं.
हं. बरोबर.
म्हणजे व्यायाम आणि आहार, आपले आहारावरती मला वाटते एपिसोड नंबर तीन, चार आणि पाच हे असे तीन एपिसोड आपण पूर्ण केलेले आहेत.
खूप <chuckles> चार पाच
आणि व्यायाम कोणताही जो त्यांच्या शरीराला झेपेल असा व्यायाम, नॉर्मल म्हणजे व्यायाम किती आपण सांगतो की पंचेचाळीस मिनिट हा दिवसातून तुम्हाला म्हणजे स सातत्यानं व्यायाम करणं गरजेचं आहे. मग तुम्ही वॉकिंगला जा किंवा जॉगिंगला जा. जे तरुण आहेत ते जॉगिंगला जाऊ शकतात, वॉकिंगला जाऊ शकतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिम जॉईन करा, मग नंतर म्हणजे स्विमिंग करा.
योगासनं करतात. हं.
म्हणजे कोणताही व्यायाम हा पंचेचाळीस मिनिट दिवसातून वेळ कोणता ना कोणता, नाही मी फार बिझी आहे, नाही. तुमचं बिझिनेस जे आहे ना हे एक ठराविक पैशापुरतं आहे, पण तुमची जी काय शरीराची किंमत आहे ही अमर्याद आहे. म्हणजे त्याला काही म्हणजे तुम्हाला म्हणजे अगणित आहे.
खरं आहे.
त्या अगणित जी ही आहे काय म्हणतात हां, त्या जे अगणित किंमत असलेलं तुमचं शरीर आहे त्या शरीरासाठी तुम्हाला ह्या बाकीच्या सगळ्या व्यवहार किंवा जे जे काही म्हणजे अर्थार्जन आहे ह्याच्यापेक्षा ते जास्ती महत्त्वाचं आहे.
काळजी घेणं जास्त गरजेचं आहे.
तर त्यासाठी तुम्ही कंपल्सरी आपल्या दिवसातला पंचेचाळीस मिनिट हा वेळ काढलाच पाहिजे. वाटल्यास तुम्ही योगा करा, ब्रह्मविद्या करा, तुम्ही श्वासाचे व्यायाम करा. तुम्हाला जर पळता येत नसेल तर तुम्ही ब्रह्मविद्या म्हणजे बसून श्वासाचे व्यायाम, टिश्यू ऑक्सिजनेशन, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा.
हो. हं.
पण कोणता ना कोणता या पद्धतीचा रेग्युलर एक्झरसाईज घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर balance diet, vitamins, high fibre, high protein ह्या घेणं गरजेचं आहे.
आणि जंक फूड टाळलं पाहिजे.
जंक फूड तर टाळ, आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एकाच दिवस खाऊ देऊ, पण ते दररोज म्हणजे उठसूट काय झालं मी आता आज पिझ्झा मागवलं आहे, उद्या काय बर्गर मागवलं आहे, ह्याला काय अर्थ नाही.
<laughs> हां. चालणार नाही.
घरातलं चांगलं सकस आहार खावा. फोलिक ॲसिडची टॅबलेट ही प्रेग्नन्सी होण्यापूर्वी सुरू करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आयर्न आहे, कॅल्शियम आहे, म्हणजे आपले किती आपण धड आहोत याप्रमाणे हे सगळं करून जर काय तुम्ही गर्भधारणेला सामोरं गेला तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकता. त्याचबरोबर आता तुम्हाला सांगतो की दुसऱ्या गोष्टी प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होणारे जे काही इन्फेक्शन्स आहेत ते ते म्हणजे जर्मन मिझल्स म्हणजे रुबेला.
हं.
तर रुबेलाचं तुम्ही वॅक्सिनेशन घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हेपॅटायटिस बीचं वॅक्सिनेशन तुम्ही झालं आहे की नाही बघणं गरजेचं आहे.
वॅक्सिन.
म्हणजे हे आणि दुसरी गोष्ट म्हणजे टिटॅनस टॉक्साईड. टिटॅनस टॉक्साईड आपण सगळ्या यांना म्हणजे मला वाटतं लहानपणी पण घेतो, शाळेमध्ये पण गेल्यावर घेतो.
हो, हो.
तर टिटॅनस टॉक्साईड जे आहे हे त्याचा बूस्टर डोस आहे तो पाच वर्षांनी घ्यायला लागतो.
हं, हं.
तर समजा मागच्या पाच वर्षामध्ये जर तुम्ही बूस्टर डोस घेतला नसेल तर चार ते सहा आठवड्याच्या फरकाने दोन डोस घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, मगाशी तुम्ही म्हणत होता ना की तुमचं करिअर हे तर आर्थिक तुमची जी बाब आहे, म्हणजे आता हे हा बर्डन आहे, म्हणजे प्रेग्नन्सीचे औषधं आहेत, त्यानंतर समजा डिलिव्हरीचा खर्च आहे, मग त्यानंतर नंतर बाळाचंसुद्धा संगोपन करायचं आहे.
हो.
तर यासाठी आपण खरोखर म्हणजे हां आर्थिकदृष्ट्या आहे बरं.
आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत का?
दुसरी गोष्ट, तुम्ही इन्शुर्ड आहात का?
हं.
आणि दुसरी गोष्ट, तुमचं इन्शुरन्स जे आहे हे प्रेग्नन्सी रिलेटेड जे काही ट्रीटमेंट्स आहेत याला कवर करतं का, हे सगळं बघणं तितकंच गरजेचं आहे.
कव्हर करतं का?
कारण नंतर मग आपण प्रेग्नन्सी झाली, औषधं संपली, मग नंतर म्हणजे थोडक्यात रीण काढून सण करायचा नाही. You be prepared for everything.
हं.
त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की आता आमच्याकडं उपचाराला म्हणजे स्त्रिया येतात आणि त्यानंतर त्यांचं माहेर कुठेतरी खेड्यात असतं, समजा गगनबावडा किंवा त्याच्या त्यापासून पण आत कुठेतरी इंटेरियरला असतं. तर हे सुद्धा त्यांनी पहिल्यांदाच ठरवायला पाहिजे की बाबांनो, की मी प्रेग्नंट झाल्यानंतर मी जिथे चांगली सोय आहे अशा ठिकाणी म्हणजे म्हणजे डिलिव्हरी करून घेईन. आणि अशा इतक्या छोट्या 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 गोष्टींचा विचार करून प्रेग्नन्सीच्या आधीचे फोलिक ॲसिड, त्यानंतर प्री प्रेग्नन्सी चेकअप डॉक्टरांच्याकडनं आपण हेल्दी आहोत का नाही हे बघणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं दाताची डेंटल चेकअपसुद्धा करणं गरजेचं आहे.
बरं.
बऱ्याच वेळेस प्रेग्नन्सी झाल्यानंतर दात सुजला आहे, दाढ सुजली आहे, उपचार करू का, हे करण्यापेक्षा हां अगोदर ते हे करून घेतलं कधीही बरं आहे.
अगोदरच ती सगळी काळजी घेणं जास्त गरजेचं
आणि आहार चांगला करा, व्यायाम करा, त्याचबरोबर maintain your health, weight and avoid infections.
येस. <laughs>
म्हणजे कुठले इन्फेक्शन्स हे करा, संपत आलं आता.
नक्कीच सर.
तर अवॉइड हजार्डस सबस्टन्स, म्हणजे समजा केमिकल सबस्टन्सेसमध्ये किंवा रेडिएशनमध्ये जर काय त्यांचं व्यवसाय असेल किंवा हां किंवा बऱ्याच वेळेस आमच्याकडे ॲनास्थेशिओलॉजिस्ट प्रेग्नंट होतात, तर त्या त्यातले जे गॅसेस गॅसेस आहेत म्हणजे नायट्रस ऑक्साईड वगैरे किंवा बा बाकीचे बरेच ड्रग्स आहेत की ते बाळावरती परिणाम करू शकतात.
काम असेल तर ते टाळलं पाहिजे. हं.
तर अशा गोष्टी तुम्ही प्रेग्नन्सी होण्यापूर्वीपासूनच त्याच्यावर हे करा. आणि दुसरी गोष्ट, फॅ फॅमिली हिस्ट्री, जेनेटिक ट्रान्समिटेड जे काय प्रॉब्लेम्स आहेत हे पण तुम्ही म्हणजे प पहिल्यांदाच त्याचा विचार करा. आणि आत्ता आपल्याकडे Kolhapur मध्ये तेवढं प्रमाण नाही आहे, पण सध्या मला वाटतं मुंबई पुण्यामध्ये स्मोकिंग आणि अल्कोहोल हे सगळं सुरू झालेलं आहे. तर if you want to get pregnant, तुम्ही स्मोकिंग दूर आणि अल्कोहोल यापासून दूर राहा.
आणि अल्कोहोल्स.
आणि या सगळ्या एवढ्या प्रिकॉशन्स जर घेतल्या तर निश्चितपणे तुमचा म्हणजे जो गरोदरपणाचा कालावधी आहे हा एन्जॉयबल होईल.
तो अत्यंत चांगला असेल.
मी माझ्या सगळ्या पेशंटना सांगतो, you should enjoy your pregnancy.
हं.
कारण प्रेग्नन्सी हे काय आजार नाही आहे. प्रेग्नन्सी ही आपल्या जीवनातली एक म्हणजे घटना आहे आणि हे नॉर्मल असं समजून आपण जगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मला वाटतं प्री प्रेग्नन्सीबद्दल भरपूर आता झालेलं आहे.
<laughs> भरपूर बोलणं झालेलं आहे. प्री प्रेग्नन्सीमध्ये काय नेमकी काळजी घ्यायची याबद्दल तर सांगितलेलंच आहे. आज आता इथंच थांबूया, पण यानंतरचा जो एपिसोड असणार आहे तो याहीपेक्षा जास्त इंटरेस्टिंग असणार आहे हे मात्र नक्की. नमस्ते.